हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, एक वाटी गव्हाच्या पीस पिठापासून छान अशी पौष्टिक रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मुलांना देखील ही रेसिपी खरंच खूप आवडेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. पीठ आपल्याला व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे बघा. तर बघा, आता इथे एक बाउल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे पीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर बघा, इथे संपूर्ण पीठ मी या बाउलमध्ये घालून घेतलं. त्यानंतर बघा, आपल्याला यामध्ये एक वाटी साखर घालायचं आहे. आता इथे बघा, तुम्हाला कितपत गोड हवे ना त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण घ्या. तर बघा, इथे मी छो एक लहान वाटी साखर घातली आहे. आता ही साखर आणि पीठ बघा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी झटपट होते ही रेसिपी आणि तितकीच पौष्टिक आहे, सोपी देखील आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. तर बघा, अगदी थोडंसं पाणी घालायचं सुरुवातीला आणि हे मिक्स करून घ्यायचं. तर बघा, आता आपण हे ना हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर बघा, अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि मग हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. खूप जास्त पाणी सुरुवातीला घालायचं नाही, नाही तर मग त्याच्या अशा गाठी राहू शकतात, गुठळ्या होऊ शकतात. तर इथे पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित असं हे ह्याचं एक बॅटर बनवायचं आहे. तर बघा, जसं जसं पाणी लागणार ना तसं तसं मी थोडं थोडं पाणी यामध्ये घालणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल तर प्लीज चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर बघा, खूप जास्त पाणी घालायचं नाही, कारण की यामध्ये आपण साखर घातली आहे, त्यामुळे ते नंतर पातळ होऊ शकतं. ज्यावेळेस साखर वितळते त्यावेळेस ते आणखीन पातळ होतं, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला हे थोडंसं कसं घट्टसरच ठेवायचं आहे. तर पाहू शकता, असं हाताने छान असं हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. तर इथे पाहू शकता, आपलं हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आणि इथे पाहू शकता, अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर हवं आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही आहे आणि खूप जास्त घट्ट देखील ठेवायचं नाही. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ हवं आहे. आता यामध्ये बघा, एक एक चमचा वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडरमुळे ह्या पदार्थाला चव खूप छान येते. बघा, वेलची पावडर घातल्यानंतर हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
तर बघा वेलची पावडर घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलं. त्यानंतर बघा इथे मी थोडासा इनो यामध्ये घालणार आहे. आता इथे तुमच्याकडे इनो नसेल तर इनोऐवजी तुम्ही खायचा सोडा वापरला तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा खूप जास्त नाही, अगदी थोडासा इनो यामध्ये घालायचा. त्यानंतर थोडंसं पाणी घालून म्हणजे आपलं जो इनो घातला ना तो छान असा ॲक्टिवेट होतो, त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं आणि लगेचच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे बघा सुरुवातीला मी मीठ घालायचं विसरले होते, त्यामुळे आत्ता मीठ घालते. तर बघा मीठ अगदी थोडंसं घालायचं, गोड गोडाचा पदार्थ असतो त्यामुळे त्यामध्ये जास्त मिठाचा वापर होत नाही, तर अगदी थोडंसं मीठ घातलं आहे आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतले. आता इथे बघा एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलं होतं. आता बघा थोडंसं पीठ यामध्ये आपण सोडून पाहूया तेल गरम झालं आहे का. असं पीठ वरती आलं का समजून जायचं तेल गरम झालं आहे. आता यामध्ये आपण हे जे गुलगुले आहेत ना ते सोडून घेऊया बघा. तर बघा अगदी लहान लहान सोडायचे, कारण की ते नंतर बघा फुलून असे मोठे होतात. आणि गॅसची फ्लेम ही सुरुवातीला बघा तेल तापल्याच्या नंतर गॅसची फ्लेम ही लो ठेवायची, बारीक ठेवायची आपल्याला, खूप जास्त फास्ट करायची नाही, नाही तर ते लगेचच जळू शकतात. आता बघा हे मी सोडून घेतले. त्यानंतर बघा आपण हे आता एकदा हलवून घेऊया. तर इथे पाहू शकता छान असा आपल्या ह्या गुलगुल्यांना कलर आला आहे. खूप जास्त वेळ लागत नाही याला तळायला, अगदी एक ते दोन मिनिटात हे तळून होतात. आता इथे बघा थोडेसे हे चिटकलेले आहेत, त्यामुळे मी नंतर तुम्हाला सांगते हे कसे सोडायचे. आता सुरुवातीचे हे आपले थोडेसे चिटकलेत. त्यानंतर बघा आता एकदा मी पुन्हा दाखवते यामध्ये सोडून. तर बघा असे चमच्याने सुद्धा सोडले ना तर ते व्यवस्थित असे गोल आकार येतो आणि असे थोडेसे लांब लांब सोडायचे जेणेकरून ते चिटकणार नाही. आपले सुरुवातीचे गुलगुले थोडेसे जवळजवळ सोडल्यामुळे ते चिटकले होते, पण आता हे मी तुम्हाला दाखवते बघा ते अग अजिबात सुद्धा चिटकणार नाही आणि व्यवस्थित असे होणार आहेत.
तर बघा, खूप जास्त सोडायचे नाही, जितके कढईमध्ये बसतील ना तितकेच सोडायचे आहेत. तर इथे पाहू शकता चमच्याने सोडल्यामुळे हे कसे छान असे गोल आकार आलेला आहे आणि चिटकले देखील नाही आहे लांब लांब सोडल्यामुळे. आणि लगेचच आपल्याला हे तेलामध्ये सोडल्यावर लगेचच ह्याला हलवायचं नाही आहे, अगोदर खालून थोडं होऊन द्यायचं, त्यानंतर ह्याला आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. तर बघा इथे एका साईडने हे छान असे कलर आला आहे ह्याला. आता हे आपण पलटी करून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता आता आपले हे गुलगुलेसुद्धा झालेले आहेत. खूप जास्त ह्याला तळायचं नाही आहे. बघा असा कलर आला की ह्याला काढून घ्यायचं आहे. आता ह्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा अशाच पद्धतीने आता बाकीचे सुद्धा गुलगुले बनवून घेणार आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही सुद्धा ट्राय करा. मुलांना खूप आवडते ही रेसिपी. तर बघा असेच आता चमच्याने मी हे सर्व गुलगुले तेलामध्ये सोडून घेणार आहे. आमच्या इकडे ह्याला गुलगुले म्हणतात, तुमच्या इकडे ह्याला काय म्हणतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तरी ते पाहू शकता आपले हे गुलगुले बनून तयार झालेले आहेत. तर बघा एक मी तुम्हाला असं फोडून दाखवते. पाहू शकता छान अशी बघा ह्या गुलगुल्यांना आतमध्ये जाळी आली आहे आणि एकदम असे मऊसूत आपले हे गुलगुले झाले आहेत. तर अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, मुलांच्या आवडीची रेसिपी आहे, त्यामुळे एकदा नक्कीच ट्राय करा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे देखील मला मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.